महाविकास आघाडीचे उमेदवार संजय मेश्राम यांच्या प्रचार सभेला जनतेने प्रचंड प्रतिसाद दिला. या प्रचार सभेत माजी मंत्री राजेंद्र मुळक यांनी पारवे मुक्त उमरेड करा असे म्हणाले.
वारे पंजा, वारे पंजा. येत्या 20 तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ उमरेड येथे होत असलेल्या सभेमध्ये उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार संजयजी मेश्राम, मंचावर उपस्थित महिला भगिनी, युवा तरुण कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्वाची आहे. आपल्याला परत एकदा आपला पुढच्या 5 वर्षाचा कामकाज बघणारा आपला साथीदार निवडून विधानसभेमध्ये पाठवायचा आणि त्यामुळे अत्यंत विचारवंत पद्धतीने आपल्याला या निवडणुकीमध्ये मतदान टाकावं लागणार आहे. काँग्रेस पक्षाने संजय मेश्राम सारख्या एका कर्तव्य कार्यकर्त्याला या विधानसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी दिलेली आहे. एका बाजूला संजय मेश्राम सारखं नेतृत्व, तर एका बाजूला खोके खाऊन बोके झालेले लोक निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहे, अशा प्रकारची स्थिती इथे बनलेली आहे. मी आपल्या सर्व लोकांना सांगू इच्छितो, संजयराव तुम्ही भाग्यवान आणि इमानदार पण. मी पाहिलं 2014 मध्ये यांचा पराभव झाला, पण हा माणूस खचला नाही, प्रचंड मेहनत केली. जी त्याची ताकद असेल त्या पद्धतीने तो 14 पासून 19 पर्यंत फिरला आणि मधातच हे सोंग आलं आणि त्या सोंगाला त्याला तिकीट द्यावी लागली. खांद्यावर बसून त्याला मी फिरवलं. मला असं वाटलं का संजयजी नाराज होतील. आपण साईबाबाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर साईबाबाच्या आजूबाजूला 2 शब्द लिहिले असतात, श्रद्धा आणि सबुरी. संजयराव, तुम्ही श्रद्धा आणि सबुरी ही जोपासली म्हणून आज या स्थितीवरती तुम्ही येऊन पोहोचलेले आहात. मी रोज खळाखळा माहिती घेतो, रोज खडानखडा माहिती घेतात. मी रामटेकमध्ये उभा, माझं मला माहित आहे का होईल काय नाही ते पाहून मी तिकडचं. पण संजयराव, तुम्ही निवडून येऊन राहिले, लोकांनी ठरवलेलं आहे. एवढी प्रयत्नांची पराकाष्ठा काय मान गेला पाहिजे. बिलकुल इथे आपल्या विचारांचं राज्य राहायला पाहिजे, इथे आपल्या विचारांचं राज्य राहायला पाहिजे, इथे निस्वार्थ भावनेने काम करणाऱ्या लोकांचं राज्य राहायला पाहिजे, इथे लोकांमध्ये विश्वास निर्माण जो करू शकतो अशा लोकांचं राज्य राहायला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे, उमरेड शहरामध्ये मला काहीतरी हलकं फुलकं ऐकायला भेटलं, ग्रामीण तर जोरदार आहे, ग्रामीण जोरदार आहे म्हणते सर्व ग्रामीण, तर राहू दे ना, लागत नाही प्रशासन करू राहिले, एवढं जोरदार करून आले, 2-4 मिनिट नाही झालं का बे बोलायला, बंद करू कॅमेरा. म्हणजे तुम्हाला सर्वांना सांगतो की
पक्षाला एक संघ ठेवणं आणि पक्षाचा पुढे कसं नेणं हाच एक ध्येय राहिलेला आहे. राजकारण आहे, राजकारणामध्ये अनेक गोष्टी होत असतात. 2014 मध्ये मी निवडणूक लढलो, बंडखोरी झाली, 2019 मध्ये तिकीट नाही मिळाले, तरीही मी पक्षासोबत राहिलो. आणि कधी कधी असं आपण म्हणतो की योग घडत असतं. आपलाच एक आमदार ज्यांना तुम्हा सगळ्यांनी खालून उचलून आपल्या डोक्यावर बसवलं होतं, त्यांनीच गद्दारी केली आणि ही संधी माझ्या पदरी पडली. याकरता जर तुम्हा सगळ्यांचं प्रेम माझ्या पाठीशी नसतं तर खऱ्या अर्थाने मी उभा राहू शकलो नसतो. एवढं प्रेम या जनतेने दिलेलं आहे आणि तीच माझी खरी शक्ती आहे. आज एक संधी माझ्यासमोर चालून आलेली आहे, पण फक्त संधी मिळणं हे आवश्यक नाही. मागच्या 15 वर्षापासून या विधानसभेमध्ये काम करत असताना प्रत्येक क्षेत्रातली, प्रत्येक गावातली अडचण काय आहे, त्यांना काय दुःख आहे, काय प्रॉब्लेम्स आहे याची जाणीव मला झाली. आणि खरं म्हटलं तर हा मतदारसंघ बांधलाय फक्त राजेंद्रभाऊ लोकांनी. राजीव हा 2009 मध्ये हा मतदारसंघ राखीव झाला आणि त्यांना हा मतदारसंघ सोडावा लागला नाही, अजूनही त्यांनी सोडलेला नाही हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आजही त्यांची बारीक नजर या मतदार क्षेत्रातल्या एक एक लहानशा गोष्टीवरती आहे, हे मी खात्रीने तुम्हाला सांगू शकतो. आणि मग त्यांचं मार्गदर्शन नेहमीच मला मिळत राहिलं. 2014 मध्ये हारल्यानंतर मी त्यांच्याकडे गेलो, म्हटलं सर काय करायला पाहिजे? अरे म्हणे निराश होऊ नको, मी सुद्धा हारलो होतो एकदा, पण त्यानंतर मतदारसंघामध्ये भूतासारखा फिरलो. ते मंत्र मी कानी घातला आणि या विधानसभेमध्ये काम करायला सुरुवात केली. आज त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि खऱ्या अर्थाने आपण सगळे त्यांना ऐकायला इथं आलेलो आहोत आणि म्हणूनच मी त्यांचा मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी आज इथं आले आणि ही सभा घेतली. जास्त काही बोलत नाही, अनेक सभा इथं होती, इथले प्रश्न आपण मांडू, पण एकच सांगतो, विचारधारेशी मी तडजोड करत नाही. आणि जर तडजोड केली असती किंवा फक्त राजकारणच करायचं असतं तर आतापर्यंत मी अनेक पक्ष बदललेले असते. अनेक लोक आहेत ज्यांनी फक्त राजकारणाकरता पक्ष बदललेला आहे आणि एकाने तर तीनदा काय चौथ्यांदा पक्ष बदललेला आहे. आताची लेटेस्ट बातमी आहे. अशा लोकांवरती आपण कसा विश्वास करावा हा प्रश्न निर्माण होतो. तुमची विचारधाराच नाही, नैतिकताच नाही आहे, मग तुम्ही जनतेसमोर जाऊ कशा शकता हा एक प्रश्न मोठा आहे. म्हणूनच तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला काँग्रेस पक्षाच्या विचारधारेने आपण राहू. मला मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही निवडून द्याल.